अमरावती महानगरपालिकेतर्फे नागरिकांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळी सणानिमित्त भव्य दिवाळी आनंदोत्सव व फोटोग्राफी प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम दिनांक सोळा ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सांस्कृतिक भवन, अमरावती येथे भव्य स्वरूपात पार पडणार असून या आयोजनाची तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. या पार्श्वभूमीवर आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सांस्कृतिक भवन येथे थेट भेट देऊन संपूर्ण परिसराची सखोल पाहणी केली. पाहणी दरम्यान आयुक्तांनी कार्यक्रमाच्या नियोजनाबाबत संबंधित अधिकारी, अभियंते आणि विभाग प्रमुखांशी चर्चा केली. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडावे, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात, परिसर स्वच्छ, प्रकाशमय ठेवावा, तसेच सर्व विभागांनी समन्वय साधून काम करावे, असे स्पष्ट निर्देश त्यांनी यावेळी दिले. त्यापुढे म्हणाले की हा उत्सव केवळ एक सांस्कृतिक उपक्रम नसून नागरिकांच्या सहभागातून शहरातील कला, संस्कृती आणि सामाजिक एकता यांचे दर्शन घडविणारा उत्सव ठरेल. त्यामुळे सर्वांनी मिळून या आयोजनाला यशस्वी करावे. या दिवाळी आनंदोत्सवात नागरिकांसाठी विविध आकर्षक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. फोटोग्राफी प्रदर्शनात शहरातील छायाचित्रकारांनी उत्कृष्ट कलाकृती प्रदर्शन केल्या जाणार आहे. तसेच बचत गटाचे स्टॉल, स्थानिक उद्योजकांची उत्पादने, खाद्यपदार्थ, हस्तकला वस्तू तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि मुलांसाठी मनोरंजन उपक्रम या उत्सवाचे विशेष आकर्षण ठरणार आहे. महानगरपालिकेच्या या उपक्रमात विधिमंत्र संस्था सहायोजक म्हणून सहभाग घेत असून या सहकार्यामुळे कार्यक्रमाला अधिक चांगले व्यवस्थापन लाभेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी पाहणी दरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर परिसर आकर्षकपणे सजविण्याचे, नागरिकांसाठी पार्किंग, पिण्याचे पाणी व सुरक्षा व्यवस्थेची उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. या कार्यक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळेल असा विश्वास आयुक्तांनी व्यक्त केला असून अमरावतीकरांसाठी कुटुंबासह या दिवाळी आनंदोत्सवात सहभागी व्हावे आणि शहराच्या संस्कृतीचा उत्सव साजरा करावा असे आवाहन केले. या पाहणीवेळी संबंधित विभागाचे अधिकारी, सांस्कृतिक भवनचे व्यवस्थापक, कार्यक्रम संयोजक तसेच विविध शाखांचे कर्मचारी उपस्थित होते. अमरावती महानगरपालिकेचा दिवाळी आनंदोत्सव हा शहरातील सर्व नागरिकांसाठी एक आनंददायी, सांस्कृतिक आणि कलात्मक अनुभव ठरणार आहे. या पाहणी दरम्यान उपायुक्त योगेश पिठे, सहाय्यक आयुक्त भूषण पुसदकर, सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे, बाजार परवाना विभागाचे सहाय्यक आयुक्त दीपक खडेकार, बाजार परवाना विभागाचे उदय चव्हाण, एन यू एल एम विभागाचे व्यवस्थापक भूषण बाडे, देवदत्त कुलकर्णी उपस्थित होते.